मालवणी पोलीस ठाणे हद्दीतील गस्त दरम्यान गोपनीय माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक परदेशी नागरिक या ठिकाणी काही प्रमाणात अंमली पदार्थ घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने छापा टाकला आणि त्यास शिताफीने अटक केली. तपासादरम्यान 180 ग्रॅम कोकेन जप्त करण्यात आलं असून त्याची बाजारभावात किंमत सुमारे 72 लाख रुपये आहे. सदर प्रकरणाची सखोल चौकशी मालवणी पोलीस करतायत.
मी सध्या आहे मालवणी पोलीस स्टेशनमध्ये. माझ्यासोबत मालवणीचे वरिष्ठ पोलीस अधिकारी शैलेंद्र नगरकर सर आहेत. सर, काय सांगाल, आज एक मोठी कारवाई झाली, एक नायजेरियनला ड्रग्ज सकट तुम्ही कोकेन सकट पकडले.
बरोबर आहे. आमच्या पोलिसांचं निगराणी पथक हे रोजच्या प्रमाणे पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांच्या बातमीदारांनी माहिती दिली, इथं मवा देसाई ग्राउंड आहे. तर मवा देसाई ग्राउंडच्या तिथं एक आफ्रिकन नायजेरियन इसम हा मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता येणार आहे. तर त्यांनी संध्याकाळी 7 वाजता सुमार त्या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो मिळालेल्या खबरेप्रमाणे तो नायजेरियन इसम आला असता त्यांनी सापळा लावून त्याला पकडलं. त्या झडतीमध्ये त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ कोकेन 180 ग्राम असा व्यावसायिक मात्रेमध्ये सापडलेला आहे आणि त्याच्यावरती मालवणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, एकूण त्याची काय कॉस्ट आहे आणि काय उपयोग करतात आणि काय म्हणजे सध्या त्याचे आहे?
कोकेन एक खूप महागडं अंमली पदार्थ आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात 1 ग्रामची किंमत 40,000 रुपये असते आणि त्यामुळं ते सध्या आम्ही पकडले त्याची किंमत साधारण 72 लाख रुपयाचा अंमली पदार्थ आहे.
सर, काय सांगाल, 31 डिसेंबर येतोय, 31 डिसेंबर आला की असे ड्रग्सचे रॅकेट्स भरपूर दिसून येतात, तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. हे जे उच्चभ्रू समाजातील लोकांना हे ड्रग जास्ती त्याचा वापर केला जातो आणि आपल्या इथं जे काही मड मारवे ह्या ठिकाणी काही पार्टीज वगैरे होतात त्या ठिकाणी ते ड्रग्ज विकण्याच्या हिशोबाने ते आणले असावेत असं आम्हाला वाटतंय. त्याच दृष्टीने आम्ही तपास करतोय.
सर, काय सांगाल, ह्या नायजेरियन व्यक्ती कुठून आलेला आणि कुणाला ते विक्री करत होता, त्याबद्दल काही माहिती?
त्याची पोलीस कस्टडी घेतल्यानंतर त्याच्याकडे त्या बाबतीत आम्ही तपास करणार आहोत आणि ह्याच्या मुळापर्यंत आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे होते मालवणीचे वरिष्ठ अधिकारी. आपण पाहू शकतो की 31 डिसेंबर आला की असे ड्रग्सचे रॅकेट आपल्याला दिसून येतात. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह किरण जाधव, आवाज इंडिया.